शासनाने अंगणवाडी सेविका यांना सारखे खोटे आश्वासन देऊन नेहमी यांचा मनस्ताप केला. मात्र आता अंगणवाडी सेविकांनी ठाम भूमिका घेतली आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत अंगणवाडीचे काम बंद राहणार असून आता कुपोषण व गर्भवती महिलांची जबाबदारी शासनाने स्वीकारावी. कारण मेळघाटातील अंगणवाडी सेविका योग्य सेवा देत आहे, मात्र यांना मानधन अगदी कमी मिळतो व शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत नसल्याने तसेच मानधन नव्हे तर शासकीय वेतनश्रेणी लागू झाली पाहिजे, तसेच पेन्शन व ग्रॅज्युएटी लागू झाली पाहिजे. याकरिता सारखे 45 दिवसांपासून अंगणवाडी केंद्र बंद ठेवण्यात आले आहे. तसेच शासनाने तोंडी नव्हे तर लेखी हमीपत्र लिहून दिल्याशिवाय अंगणवाडी केंद्र उघडण्यात येणार नाही. अंगणवाडी सेविका यांची ठाम भूमिका आज धारणी येथे बघण्यात आली.
आज आपला आंदोलनाचा कोणता दिवस आहे?
आज आमच्या आंदोलनाचा 45वा दिवस आहे. या सरकारने आम्ही ज्या मागण्या ठेवलेल्या आहे त्या फक्त तोंडी दिलेल्या आहे. जोपर्यंत आमच्या ह्या मागण्या आम्हाला लेखी स्वरूपात मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा संप असाच चालू राहणार. कारण की 1.5 महिन्यापासून आम्ही ह्या मागण्या मागत आहे, पण सरकार आमच्यावर जराही लक्ष देत नाही आहे. कारण की आमच्या बाया या संपामध्ये दगावल्या पण आहे. त्यामुळे आम्हाला हा संप जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही सुरूच ठेवणार.
का अंगणवाड्या उघडत नाही तुम्ही?
हे शासन आम्हाला फक्त तोंडी बोलून दाखवतात, लेखी काहीच देत नाही. आणि जोपर्यंत हे मागच्या वेळेला आम्हाला चॉकलेट दाखवल्यासारखे त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या आणि त्या मान्य केल्या नाही, त्यामुळे आमच्या जोपर्यंत आम्हाला ह्या मागण्या आम्हाला लेखी स्वरूपात मिळत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही.